सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे शहरातील दुकानांच्या पाट्या मराठीत आहेत की नाही याचं सर्वेक्षण पालिका प्रशासनानं सुरू केलंय. गेल्या सहा दिवसात पालिकेच्या पथकाला एक हजार दोनशे सत्तेचाळीस दुकानांच्या पाट्या मराठी नसल्याचं आढळून आलं असून यात सर्वाधिक दुकानं वागळे इस्टेट, कोपरी, नौपाडा आणि उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील आहेत. या दुकानांना पालिकेनं नोटिसा बजावल्या आहेत. ही कारवाई यापुढेही सुरूच राहणार असल्यानं दुकानांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. दुकानं आणि विविध आस्थापनांचे नामफलक मराठीत ठळक अक्षरात लावण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. याबाबत उद्योग आणि ऊर्जा आणि कामगार विभागाकडून प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेनुसार महापालिका, नगरपंचायत आणि नगरपरिषदेला कारवाई अधिकार प्रदान करण्यात आलेत. त्यानुसार ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मराठी पाट्या नसलेली दुकानं आणि विविध आस्थापनांना नोटिसा बजावण्याची कारवाई सुरू केली. या कारवाईसाठी त्यांनी शहरातील नऊ प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांवर जबाबदारी निश्चित केली असून सहाय्यक आयुक्तांनी पथकं तयार करून शहरात दुकानांचं सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. त्यात दुकानं आणि आस्थापनांच्या पाट्या मराठीत आहेत की नाही याची खातरजमा करण्यात येते. प्रत्येक आस्थापनेचा नामफलकावरील अक्षर हे मराठी भाषेत आहे का, मराठी भाषेतील अक्षरांचा टंक हा इतर कोणत्याही भाषेतील अक्षरांच्या टंक आकारापेक्षा लहान आहे का याची तपासणी पथकाकडून केली जाते. त्यामध्ये गेल्या सहा दिवसात पालिकेच्या पथकाला एक हजार दोनशे सत्तेचाळीस दुकानांच्या पाट्या मराठी नसल्याचं आढळून आलं असून या दुकानांना पालिकेनं नोटिसा बजावल्यात. या दुकानांना तीस डिसेंबरपर्यंत मराठी भाषेत पाट्या बसवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या मुदतीनंतरही पाट्या मराठीत झाल्यानंतर कामगार विभागाला त्याचा अहवाल पाठवण्यात येईल, कारण कारवाईचे अधिकार विभाग आहेत, अशी माहिती पालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली.